पडलं. नमस्कार, मी सोनाली आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या चॅनलमध्ये. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल आपला हा व्हिडिओ रक्षाबंधनच्या व्लॉग रिगार्डिंग आहे. सो या व्लॉगमध्ये मी माझ्या घरी जाते, रक्षाबंधनचा पूर्ण प्रोग्राम पण आहे अँड माझी जातानाची जर्नी आहे घरी जातानाची. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. So let start. So this is my look for the Rakshabandhan and खूप छान असे फोटोशूट केलेला आहे. खूप छान असा रक्षाबंधनचा प्रोग्राम झालेला आहे, तो तुम्हाला या व्लॉगमध्ये दिसेलच. सो पूर्ण पूर्ण व्लॉग पहा अँड खूप छान असं आम्ही सेलिब्रेशन केलेलं आहे. So enjoy the vlog. सकाळी लवकरच आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. दीदी, मी, मल्हार आणि जिजू असे आम्ही सगळे निघालो. दीदी कालच माझ्याकडे आली होती मुंबईवरून आणि सकाळी आम्ही सगळे सोबत घरी जाणार होतो. मल्हार, मागे कोण बसलंय? कोण मागे बसलंय? मल्हारला आज मी मागं बसून मी पुढे बसली आहे. दादा, अर्धा किलोचं एक पॅकेट द्या ना. अर्धा किलो बाकरवडी. पुण्यावरून घरी जाते आणि बाकरवडी नाही नेली तर काय उपयोग ना पुण्यात राहण्याचा, हो की नाही? तर मी बाकरवडी आणि काजू कतली असा खाऊ घेतला. भैयाला ओवाळताना खायला काहीतरी स्वीट पाहिजे म्हणून काजू कतली घेतली. पण एवढी गर्दी होती दुकानात, बाप रे. लवकर सगळं घेतलं आणि दुकानातून बाहेर पडलो. दुकानातून सगळं घेतलंय आणि एवढी गर्दी होती. किती गर्दी होती तिथे? मम्मा, पडलं. सांग ना, किती गर्दी होती?
तर ही जी अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग आहे, यामध्ये आमचा फ्लॅट आहे अँड नेक्स्ट इयर ज्याची पोझिशन आम्हाला मिळेल. सो या रस्त्याने जात होते तर म्हटलं तुम्हाला याचे फर्स्ट ग्लिम्स दाखवावे. सो मला हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं.
मल्हार.
तर जाताना मला जरा भूक लागली होती, त्यामुळे आम्ही पुणे सोलापूर हायवेवरती जोगेश्वरी मिसळमध्ये मिसळ खाण्यासाठी थांबलो. खूप उत्तम मिसळ येथे मिळते. कधी या रस्त्याने जात असाल तर नक्की जोगेश्वरीमध्येच मिसळ ट्राय करा, खूप टेस्टी असते. या रोडवरती खूप साऱ्या मिसळचे शॉप आहेत, पण जोगेश्वरीची जी मिसळ आहे ती फारच टेस्टी आहे.
हे असं छान मिसळचं ताट आहे. मिसळ, मटकी, दही, पाव. तरी पण आहे सोबत.
मिसळ खाल्ली आणि आम्ही डायरेक्ट घरी जायला निघालो, कारण ऑलरेडीच खूप उशीर झाला होता. सो इथे जर मिसळ खायला तुम्ही आलात तर नेहमी मीडियम तिखट मिसळ घ्या, कारण यांची मिसळ खूप तिखट असते. त्यामुळे एवढी नॉर्मल तिखट मिसळ तुम्हाला खाल्ली जाणार नाही, त्यामुळे थोडीशी मीडियममधली घ्या. सो ती जरा कमी स्पायसी असते. पोचलो बाबा फायनली घरी. पण घरी आल्यावर सगळ्यात मोठा प्रश्न हा पडला की राखी बांधताना काय घालायचं. आम्ही तर काही साड्या वगैरे आणलं नव्हतं, त्यामुळे गपचूप आईचं कपाट उघडलं आणि आईच्या साड्या घालायचं ठरवलं. दीदीने पाटाभोवती छान रांगोळी काढली आणि मी तोपर्यंत रेडी झाले. आणि आमचं हे बाळ मल्हार, तो दीदीला त्रास द्यायचं काही थांबत नाही. दीदी रांगोळी काढत होती आणि तो सगळीकडे उड्या मारून रांगोळी पुसत होता. रांगोळी झाली आणि रक्षाबंधनचा कार्यक्रम आम्ही चालू केला.
राखी बांधायला घेतली आणि तुम्हाला दिसत असेल भैयाची भुनभुन चालू झाली. त्याचं नेहमीच असतं, काही ना काही भुनभुन चालू असते त्याची. राखी अशीच बांधली, तशीच बांधली, मला हे नाही आणलं, ते नाही आणलं, सारखं चालू असतं. पण ही जी काही तो भुनभुन करतो ना, सगळी मस्करीत. जेवढं बोलतो त्याच्यापेक्षा जास्त त्याचं प्रेम आहे, हे पण तेवढंच खरं आहे. माझं झालं की दीदीने राखी बांधायला घेतली आणि मी तिचे फोटो काढायला सुरुवात केली. छान मस्त तिचे मस्त सुंदर असे फोटो काढून घेतले. पप्पा पण घरीच होते तर त्यांना पण राखी बांधून घेतली. पप्पांना मात्र मी एकटीनेच राखी बांधली आणि नंतर मी आणि दीदी आम्ही दोघींनी सुद्धा पप्पांसोबत छान मस्त फोटो काढले.
सो तुम्हाला माझा हा लुक दिसत असेल, ही माझ्या आईची साडी आहे आणि मी छान अशी आईची साडी आज वेअर केली होती रक्षाबंधनसाठी. अँड आईची साडी मला खूप सुंदर दिसतीये. सो मी माझी घरून साडी आणली नव्हती, मला आज आईचीच साडी घालायची होती. सो त्यासाठी मी हा लुक केलेला आहे. You can see खूप सुंदर दिसते. मी एक छोटंसं फक्त गळ्यातलं घातलंय अँड अशी छान अशी हेअरस्टाईल केली आहे मस्त. ह्या हेअरस्टाईलबद्दल मी माझ्या आधीच्या ब्लॉगमध्ये दिलेलं आहे कशी हेअरस्टाईल करायची 5 मिनिटात. सो तुम्ही तो ब्लॉग जाऊन बघू शकता. And this is my Rakshabandhan look. So तुम्हाला हा लुक कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. So this is the close-up look. जास्त काही मेकअप मी केला नव्हता, ॲक्च्युली मला खूप गरम होत होतं त्याच्यामुळे मी काही जास्त मेकअप केलेला नाही आहे. मी एकदम थोडासा मेकअप केला आहे आणि खूप छान अशी साडी वेअर केली आहे. सो त्यामुळेच तो म्हणजे अचानकच असा लुक साडीमुळे फक्त छान तयार झालेला आहे.
सगळं झाल्यानंतर दीदीने आणि मी थोडे फोटो काढले. दरवेळी कोणत्याही फंक्शनला मी आणि दीदी नेहमी सोबत असतो, पण नेहमी असं होतं की आम्ही कधी एवढे फोटोज काढत नाही. पण म्हटलं नाही, यावेळेस आपण नक्की फोटो काढूया आणि खूप छान असं फोटोशूट आम्ही केलं.
ए मल्हार, काय खेळतोयस तू? तू काय खेळतोयस? दाखव जरा.
मल्हारचं नेहमी असं होतं की तो घरी आल्यावर आईच्या मागे मागे करतो. त्याचं आणि त्याच्या आजीचं जे काही जमतं ना घरी आल्यावर ते एकदम वेगळंच असतं. तो नुसतं मम्मीच्या मागे मागे करतो.
तर अशा प्रकारे दिवसाचा शेवट आम्ही केला. दीदी आणि मी सोबत घरी जाऊ असं फार कमी वेळा होतं, पण जेव्हा जमतं तेव्हा आम्ही ते नक्की करतो, कारण सगळ्यांसोबत टाईम स्पेंड करता येतो. रक्षाबंधनाचा दिवस इतका छान गेला की काय सांगू, खूप मजा आली आणि रात्री सगळ्यांसोबत जेवण करत मस्त दिवसाचा शेवट केला.
सो हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल आणि जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि तुम्हाला अजून कशा प्रकारचे व्हिडिओ माझे बघायला आवडतील मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. सो भेटूया आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, सुखी राहा अँड स्टे पॉझिटिव्ह.